श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मकर राशीचे 2026 या वर्षाचे राशी भविष्य. मकर राशीच्या व्यक्तींना येणारा 2026 हे वर्ष कसे असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी तो कसा असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 2026 हे वर्ष सूर्यग्रहाचे वर्ष आहे, त्यामुळे तुम्हाला सूर्याची साथ चांगली मिळणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींना येणारा 2026 हे वर्ष त्यांचे स्वप्नपूर्तीचे असणार आहे. तुमचे 2025चे स्वप्न अपूर्ण राहिली होती, ती स्वप्न पूर्ण करण्याची पूर्णपणे क्षमता 2026 या वर्षात आहे. मित्रांनो, मकर राशीच्या व्यक्तींनी आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी कष्ट, जिद्द आणि मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे. जे स्वप्न तुम्हाला रात्री पडतात ती स्वप्न नसून जी तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही मेहनत करत असतात ती स्वप्न खरी करण्यासाठी तुम्ही मेहनत करत असतात ती खरी स्वप्न असतात. त्यामुळे आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत करा, कष्ट करा आणि कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही तुमची 2026मध्ये जी अपूर्ण राहिलेली स्वप्न आहे ती 2026मध्ये तुम्ही पूर्ण करणार आहात. येणारा 2026 हे वर्ष मकर राशीच्या व्यक्तींसाठी कसं असणार आहे हे चला आता आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की 2026 हे वर्ष मकर राशीसाठी खूप खास असणार आहे. तुम्हाला काही नकारात्मक गोष्टीसुद्धा होणार आहेत, काही सकारात्मक गोष्टीसुद्धा 2026मध्ये घडणार आहेत. मित्रांनो बघा की तुमचा जर काही बिझनेस असेल, लोखंडाच्या संदर्भात काही बिझनेस असेल, इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस असेल तर त्यात तुम्हाला चांगलं यश मिळणार आहे. तुमचा व्यवसाय हा भरभराटीला असणार आहे, चांगली भरभराट तुमच्या आयुष्यात येणार आहे, 2026मध्ये घडणार आहे. मित्रांनो, तुमची जर एखादे स्वप्न असतील ते स्वप्न तुम्ही पूर्ण करणार आहात. जे 2025मध्ये अपूर्ण राहिलेलं एखादं काम असेल ते काम तुम्ही तुमच्या जिद्दीच्या जोरावर, तुमच्या मेहनतीच्या जोरावर, तुमच्या कष्टाच्या जोरावर तुम्ही पूर्ण करणार आहात. तुमची साडेसाती तर संपली आहे मित्रांनो, की साडेसाती संपल्यानंतर तुम्हाला ग्रहांची चांगली साथ 2026मध्ये मिळणार आहे. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर विद्यार्थी वर्गाला सुद्धा देणारा 2026 हे वर्ष अतिशय चांगला असणार आहे. तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुम्ही यश मिळवणार आहात. तुमच्या जर स्पर्धा परीक्षा असेल, परीक्षा असेल त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की अनेक प्रकारे चांगले यश तुम्हाला येणाऱ्या 2026मध्ये मिळणार आहे. परंतु मित्रांनो, काही नकारात्मक गोष्टी पण 2026मध्ये असतात. राहूच्या प्रभावामुळे तुमच्या काही चुकीचे तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वाणीतून जाऊ शकते. त्यामुळे वाणीवर आपल्या नियंत्रण ठेवा. कुठल्याही प्रकारचं काम जर तुम्ही करत असाल, त्या कामात तुमचे सहकारी तुमच्यासोबत असतील, व्यवसाय तुमचे सहकारी सोबत असतील, घरातील कोणी सहकारी तुमच्यासोबत असतील, त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी वागताना व्यवस्थित वागा. तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवा, तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. कोणतंही काम करत असताना गोड बोलून ते काम करून घ्या, अजिबात त्यांच्यावर रागवू नका. कुठलंही काम तुम्ही करत असाल तर ते अजिबात कोणावर न चिडता, कोणावर न रागवता तुम्ही ते करून घेतलं पाहिजे. ही क्षमता तुमच्यामध्ये आहे. फक्त तुमच्या राहूच्या प्रभावामुळे तुमच्या वाणीवर तुमचं नियंत्रण सुटू शकतं. त्यामुळे तुमच्या वाणीवर 2026मध्ये तुम्हाला नियंत्रण ठेवावंच लागणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी 2026 हे वर्ष अतिशय चांगलं असणार आहे. 14 एप्रिलनंतर तुम्हाला प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 14 एप्रिलपूर्वी मात्र तुम्हाला नोकरीमध्ये थोडं सांभाळून राहावं लागणार आहे. एखादी तुम्हाला जबाबदारी मिळाली असेल, ती जबाबदारी तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित पार पाडा. वरिष्ठांची मर्जी सांभाळा, तुमच्या सहकाऱ्यांची मर्जी तुम्हाला सांभाळावी लागेल. परंतु 14 एप्रिलनंतर मात्र तुम्हाला प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे, पगारवाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच काय की नोकरीमध्ये तुम्हाला चांगले दिवस येणार आहेत. 14 एप्रिल नंतरचे दिवस हे तुमच्यासाठी, तुमच्या नोकरदार वर्गासाठी अतिशय चांगले असणार आहे. 14 एप्रिलनंतर ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, जे बेरोजगार युवती असतील त्यांना 14 एप्रिलनंतर नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. चांगल्या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळू शकते. तुम्ही जर गव्हर्नमेंटच्या जॉबच्या प्रतीक्षेत असाल तर 14 एप्रिलनंतर तुम्हाला चांगला योग तुमचा गव्हर्नमेंटच्या जॉबसाठी आहे. त्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतील, स्पर्धा परीक्षा द्याव्या लागतील, तर तुम्ही नक्कीच द्या, त्यात तुम्हाला चांगले यश मिळणार आहे. नोकरदार वर्गासाठी जर एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला नोकरीची इच्छा असेल तर ती सुद्धा इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. ही नोकरी सोडून तुम्हाला दुसऱ्या नोकरीत जायचं असेल तर 14 एप्रिलनंतर तुम्ही ती जाऊ शकता किंवा 14 एप्रिलनंतर तुम्हाला ती संधी मिळू शकते. मित्रांनो, परंतु तुम्हाला थोडंसं तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे, तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. कोणाशीही बोलताना अतिशय गोड बोलायचं आहे. नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला कोणाशीही बोलत असताना अतिशय तुम्ही गोड बोला, तुमचं चांगलं काम होणार आहे. त्यानंतर मग मित्रांनो की संतान योग. मित्रांनो की बघा की 26 जून 2026 नंतर तुम्हाला संतान प्राप्तीचा चांगला योग आहे. ज्यांना मुलं बाळं नाही अशा व्यक्तींना 26 जून नंतर संतान प्राप्तीचा चांगला योग आहे. मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील वातावरणसुद्धा 26 जून नंतर अतिशय आनंदात असणार आहे. कुटुंबाच्या व्यक्तींची साथ तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबात जर एखादा कोणी तुमच्यावर रागवला असेल, रुसला असेल, तुमच्याशी बोलत नसेल, ते 26 जून नंतर तुमच्याशी बोलायला लागणार आहे. म्हणजेच काय, कुटुंबातील वातावरणसुद्धा तुमचं आनंदाचं एकदम असणार आहे. ज्यांचे लग्न झालेले आहे अशा व्यक्तींना येणारा जो 2026चा काळ आहे तो 14 एप्रिलनंतर अतिशय चांगला असणार आहे. जोडीदार आणि तुमच्यामध्ये जे असलेले ताणलेलं नातं आहे ते अतिशय चांगला असणार आहे.
तुमचा जोडीदार तुम्हाला समजून घेऊ शकतो, तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे चांगले संबंध प्रस्थापित होऊ शकतात. परंतु 14 एप्रिल आधी मात्र जोडीदाराशी बोलताना तुमच्या वाणीवर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे, तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. 14 एप्रिल नंतर मात्र सगळं हे सुरळीत होणार आहे. ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींची लग्नसुद्धा 14 एप्रिल नंतर होऊ शकतात. त्यांना चांगला जोडीदार मिळू शकतो, चांगल्या ठिकाणी तुम्हाला स्थळ येऊ शकतं, चांगल्या ठिकाणावर तुम्हाला स्थळ येऊ शकतं. म्हणजे एकंदरीत काय मित्रांनो की 14 एप्रिल नंतरचा काळ हा तुमच्या विवाहासाठी अतिशय चांगला आहे. त्यानंतर मित्रांनो बघा की काही गोष्टीसुद्धा बदल घडू शकतो. ज्या गोष्टी तुम्हाला बदल हवा असेल तुमच्या घरामध्ये तुमचा बदल येणाऱ्या काळात होऊ शकतो. एका घरातून दुसऱ्या घरात तुम्ही स्थलांतर होऊ शकतात, नवीन प्रॉपर्टी तुम्ही खरेदी करू शकता, त्याचबरोबर नवीन वाहन तुम्ही खरेदी करू शकता. 2026 हे वर्ष तुम्ही अनेक प्रकारे तुम्हाला चांगला असेल. ज्यांचा लोखंडाचा व्यवसाय आहे त्यांना अतिशय चांगला येणार आहे 2026 हे वर्ष जाणार आहे. त्याचबरोबर ज्यांचा ऑनलाईन काही बिझनेस असेल त्यांच्यासाठी सुद्धा 2026 हे वर्ष अतिशय चांगला असणार आहे. एकंदरीत काय मकर राशीच्या व्यक्तींसाठी 2026 हे वर्ष अतिशय चांगलं असणार आहे. दोनच गोष्टी तुमच्या नकारात्मक घडणार आहे. त्या दोन गोष्टी म्हणजे रागावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे आणि वाणीवर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की 2026 या वर्षात तुमचं आरोग्य कसं असणार आहे. मित्रांनो, आरोग्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची तक्रार तुम्हाला जाणवणार नाही, फक्त तुम्हाला पोटदुखीचा त्रास जाणवणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या लोकांना बीपी शुगरचा त्रास असेल त्यांनी 2026 या वर्षात आपल्या आरोग्याची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. थोडंसं जर तुमचं दुखलं, बीपी वाढला तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. शुगरचा तर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही पण डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. अन्न आहारावर तुम्ही नियंत्रण ठेवलं पाहिजे. बाकी एकंदरीत बाकीच्या लोकांसाठी मकर राशीच्या व्यक्तींसाठी 2026 हे वर्ष अतिशय चांगलं असणार आहे. फक्त दोनच गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. आहारावर नियंत्रण ठेवायचं आहे. 2026मध्ये व्यायामाची सवय लावा, योगा करायची सवय लावा. एकंदरीत तुम्हाला हे वर्ष अतिशय चांगलं जाणार आहे. मित्रांनो, येणारा जो 2026 हे वर्ष आहे ते वर्ष महिला वर्गासाठी सुद्धा अतिशय चांगला असणार आहे. 2025 या वर्षात तुमची अतिशय धावपळ झाली असेल, परंतु आता 2026 या वर्षात तुम्हाला थोडीशी विश्रांती मिळणार आहे. ज्या महिलांना संतानप्राप्ती पाहिजे होती त्यांना संतानप्राप्तीचा योग चांगला आहे. येणाऱ्या 14 एप्रिलनंतर तुम्हाला संतानप्राप्ती होऊ शकते. त्याचबरोबर तुमच्या घरातील वातावरण हे अतिशय चांगलं असणार आहे. महिला वर्गाला त्यांच्या घरच्यांकडून चांगली साथ मिळणार आहे. महिला वर्गांसाठी सुद्धा ज्यांना नोकरी करायची असेल त्यांना नोकरी चांगली मिळू शकते. त्याचबरोबर ज्यांना अभ्यास करायचा असेल, परीक्षा द्यायची असेल त्यांना परीक्षेतसुद्धा यश चांगलं मिळणार आहे. स्पर्धा परीक्षेत तुम्हाला यश मिळणार आहे. ज्यांना गव्हर्नमेंटची नोकरी हवी असेल त्यांना थोडंसं कष्ट करावं लागेल, मेहनत करावी लागेल आणि मेहनतीचं आणि कष्टाचं फळ हे तुम्हाला नक्कीच 2026मध्ये मिळणार आहे. फक्त 2026मध्ये महिला वर्गाने वाहन चालवत असताना वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवायचं आहे. वाहन चालवत असताना अतिशय सावकाशपणे वाहन चालवायचं आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघरात काम करत असताना तुम्हाला लागणार नाही, कापणार नाही याची काळजी महिला वर्गाने घेतली पाहिजे. महिला वर्ग 2026मध्ये काही चांगल्या गोष्टी खरेदी करू शकता. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, मौल्यवान दागदागिने तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या परिवाराबरोबर तुम्ही सहलीचा आनंदसुद्धा 2026मध्ये घेणार आहात. विदेशात तुम्ही फिरण्याचा आनंद घेणार आहात. परराज्यातसुद्धा तुम्ही फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात. मित्रांनो, तुम्हाला काही उपाय 2026मध्ये करायचे आहेत. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्हाला हनुमान चालिसाचे रोज वाचन करायचे आहे, पठण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला शनीचा बीजमंत्र तुम्हाला दररोज म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही दर शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन, हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्याचे दर्शन घेऊ शकता, शनी मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता. त्याचबरोबर शनी महाराजांना तुम्हाला काळे तीळ व तेल अर्पण करायचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. आणि तुम्हाला सर्वांना येणाऱ्या 2026 हे वर्ष अतिशय चांगलं जावं, अतिशय पराक्रमाचं जावं, तुमच्या कष्टाला मेहनतीला फळ मिळणारं असावं, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.